मी छत्रपती शाहूंच्या रक्ताचा वारसदार, कोल्हापूरच्या जनतेला आवाहन करण्यासाठी आलोय. राजवर्धन कदमबांडे. मी शाहू महाराज यांचा पणतू आणि प्रिन्सेस पद्माराजे यांचा चिरंजीव आहे. मी भाजपचा कार्यकर्ता आहे. मी छत्रपती शाहू यांचा वारसदार म्हणून कोल्हापूरच्या जनतेला आवाहन करण्यासाठी आलोय. मी छत्रपती शाहूंच्या रक्तामासाचा वारसदार आहे. संजय मंडलिक आणि माने यांच्या प्रचारासाठी आलोय. कोल्हापुरात दत्तक वारस प्रकरण गाजलंय. ते स्वतः गादीचा वारसदार आहेत. ते म्हणतात मी खरा वारसदार आहे. वारसाचा वाद हा घरगुती वाद आहे, तो आम्ही सोडवू. मी धुळ्यातून अपक्ष निवडणूक लढवली. माझ्या विरोधात एमआयएमचा विरोध होता. शहाजीराजे हे शाहू महाराज यांचे भाचे होते. ते शाहूंचे वंशज नाहीत, तर मी खरा वंशज आहे. Bureau report, Tej Marathi news.
Shahu Maharaj जे आपले राजघराण्याचे असतात, त्यांच्या विरोधात हा प्रचार.
मी भारतीय जनता पा पक्षाचा एक कार्यकर्ता आहे आणि महायुतीचा उमेदवाराचा प्रचार करण्याचं हे माझं कर्तव्य आहे. त्यामुळं मी काही खोलात जात नाही शाहू महाराजांबद्दल. मी फक्त छत्रपती शाहू महाराजांचा वारसदार म्हणून या कोल्हापूर शहरातील जनतेला आणि जिल्ह्यातील जनतेला आमचे भारतीय जनता पक्षाच्या महायुतीचे दोघी उमेदवारांना विजयी करा असं आवाहन करण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
वगैरे सभा वगैरे काय घेणार आहे?
विजयाचं आव्हान करायला
हो, तीन तारखेला मी परत येणार आहे.
तुम्ही विजयाचं आव्हान करायला आलाय. शाहू महाराजांच्या काय मान उमेदवारांनी जर काय बोललं तर उमेदवारांनी नेमके वारसदार याला नेमके कोण आहेत आणि मग मान कोल्हापूर.
मी छत्रपती शाहू महाराजांचा वारसदार आहे, रक्तामासाचा वारसदार आहे, एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि तो वारसदार या नात्याने मी इथं जनतेला आवाहन करतो, कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेला आवाहन करतो की संजय मंडलिक साहेबांना आणि दुसरे जे आमचे हातकणंगल्याचे उमेदवार आहे माने साहेब, या दोघांना आपण मतदान करा अशी मी विनंती करतो. आणि गादीचा मान वगैरे आपल्याला सर्वांना इतिहास माहीत असेल. एकोणीसशे बासष्ट साली कोल्हापूरला जे दत्तक घेण्याचं प्रकरण गाजले, त्या प्रकरणामध्ये ज्यांना दत्तक म्हणून कोल्हापूर शहरामध्ये दत्तक घेता नाही आलं, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुठं दत्तक घेण्यासाठी यांची जागा राहिली नव्हती, त्यांचा गादीचा मान हा विषयच येत नाही.
वेळ योग्य आहे असं तुम्हाला का वाटतं? या कारण याच्या अगोदर तुम्ही आला नाही, मागच्या इलेक्शनला आला नाही.
मी या मी या जिल्ह्याच्या लोकांना, मतदारांना इथं आवाहन करायला आलोय की आपण भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना, दोघी हातकणंगले आणि कोल्हापूर शहराच्या उमेदवारांना आपण मदत करा, ही विनंती करण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
शाहू महाराज म्हणाले की आम्ही वारस आहोत.
भाजपच्याच कार्यकर्त्यांच्या इतर इतर मतदारसंघामध्ये पण जाणार आहे का? मतदारसंघामध्ये मग प्रचाराला जाणार आहे का? टार्गेटेड कोल्हापूर.
आणि कोल्हापूर आणि हातकणंगले दोघी मतदारसंघामध्ये राहणार आहे.
राज्यभरातल्या इतर कुठल्या मतदारसंघात जाणार आहे?
नाही, मी मला जेवढा वेळ मिळेल, मी धुळे मतदारसंघामध्ये प्रचार आहे, तिथं मी प्रचार प्रमुख आहे, तिथलाही मला प्रचार करायचा आहे. कोल्हापूर जिल्ह्यातही प्रचार करायचा आहे. दोघी कोल्हापूर मतदारसंघामध्ये, हातकणंगले मतदारसंघामध्ये दोघी ठिकाणी मी जाणार आहे.
नेमकं राजघराण्यातली व्यक्ती त्या निवडणुकीत आपलं म- नागरिकांचं, जनतेचं मत आजमावत आहे, म्हणून तुम्हाला भाजपने इकडे पाठवलंय का?
ते आपण ठरवायचं.
भाजपने विशेष जबाबदारी दिलेली आहे तुमच्यावर. कोल्हापूर आणि हातकणंगलेची विशेष जबाबदारी दिलेली आहे.
मला कोल्हापूर आणि हातकणंगलेची जबाबदारी दिली आणि धुळे लोकसभा मतदारसंघाचा मी निवडणूक प्रमुख आहे, त्यामुळे धुळ्याची माझ्याकडे जबाबदारी आहे. नुसतं हातकणंगले आणि कोल्हापूर शहराची जबाबदारी माझ्याकडे नाही.
शाहू महाराजांच्या
मी छत्रपती शाहू महाराजांचा वारस आहे, त्यामुळं त्यांचे जे काही विचार आहे ते जनतेपर्यंत पोचवायचे. त्यांच्या विचारासाठी कोल्हापूर जिल्ह्याच्या जनतेला आवाहन करायचं की आम्ही भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना आपण सर्वांनी
नाही, नाही. महाराज साहेब, त्यांचा त्यांचा म्हणण्याचा असा विषय त्यांचा
तुम्हाला शाहू महाराजांचे
कोण कोणा कोण विचारांना आव्हान देतं?
नाही, नाही, त्यांचा विचाराचा असा येतोय की शाहू महाराजांच्या विरुद्ध जी भूमिका घेतात त्यांचा तुम्ही
शाहू महाराजांच्या विरोधात कुठलीच भूमिका मी घेतलेली नाही,
शाहू महाराजांच्या
त्यांनी पण घेतलेलं नाही, उमेदवारांनी पण घेतलेलं नाही.
उमेदवारांनी बी घेतली नाही.
साहेब, शाहू महाराजांच्या त्यांचे या संदर्भात आरक्षण काढण्यात.
ही चुकीची आहे, तो प्रश्न न्यायालयीन आहे, न्यायालयीन तो प्रश्न सोडवला जाईल आणि भारतीय जनता पक्षाचा त्या आरक्षणाच्या हिच्यामध्ये न्यायालय जो निर्णय देईल त्याला पाठिंबा असेल.
न्यायालयीन प्रकरण नेमकं आपलं काय तर न्यायालयीन प्रकरण नेमकं
तो आमचा घरगुती वाद आहे, मी सांगितलं ना, त्याच्याबद्दल मी बोलणार नाही.
काय?
कोल्हापूरच्या जनतेची मागणी असेल किंवा आमच्या भारतीय जनता पार्टीने जर मला उमेदवारी दिली किंवा मला धुळ्यातनं उमेदवारी दिली तर मी सक्रिय राहील.
कोल्हापूरचं गड.
कुठून?
इचलकरंजी मतदारसंघातून आपण निवडणूक लढवली, तुम्ही पराभव झाला. त्यानंतर आपला कोल्हापूरच्या राजकारणात एखादा उमेदवार पराभव झाल्यानंतर तो ऍक्टिव्हली काम करत राहतो पुढच्या वेळेस, तसं आपण काही ऍक्टिव्ह राहिला
मी ऍक्टिव्ह होतो, पण एकोणीसशे नाही नाही कोल्हापूरला राहत होतो मी.
धुळेमध्ये?
मी जुन्या राजवाड्यात भवानी मंडपामध्ये माझं वास्तव्य होतं. त्यावेळेस माझी आजी विजयमाला राणी साहेब तिथं भवानी मंडपात राहत होत्या आणि मी इथं कोल्हापूरमध्ये कार्यरत होतो. पण एकोणीसशे नव्वद साली मी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये संचालक म्हणून निवडून आलो. त्यावेळेस मला व्हाईस चेअरमन तिथं आमचे त्या काळातले नेते सरोजसिंग नाईक साहेबांनी मला व्हाईस चेअरमन केलं. पुढं दुसरे नेते आमचे अमरीश पटेल साहेब आमदार, सध्या आमदार आहेत ते, त्यांनी मला ते मंत्री झाले दोन हजार तीनला. त्यांनी मला तिथं जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये आमदार केलं. त्यामुळे धुळे शहराच्या, धुळे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये व्यस्त झालो. दोन हजार चार साली मी आमदार म्हणून निवडून आलो. एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव साली मी अपक्ष म्हणून आमदार तिथं निवडून आलो. त्यामुळं थोडंसं तिथं व्यस्त असल्यामुळे इकडं मला वेळ कमी देता आला. आणि आजही मी कोल्हापूरला येत असतो.
निवडणुकीला उतरले आणि विविध पक्ष त्यांना पाठिंबा देताना एमआयएमचा पाठिंबा त्यांनी मागितला नाही, तरी एमआयएमचा पाठिंबा त्यावरून कोल्हापूरचं राजकीय वातावरण सुद्धा तापल्याचं पाहायला मिळतं. खरं तर आपल्याला माहिती आहे की छत्रपतींची अनेक मंदिरं आणि उद्ध्वस्त करण्यासाठी मोगलांनी अनेक आक्रमण केले. अशा पद्धतीचे पाठिंबा आणि राजकीय वातावरण तुम्ही कसं
ते त्यांनी ठरवायचंय कोणाचा पाठिंबा घ्यायचा किंवा नाही घ्यायचा. मी मागच्या वेळेस धुळे शहरामधून अपक्ष निवडणूक लढवली. माझ्या विरोधात एम I एमचा उमेदवार होता, फक्त तो तेवीसशे मतांनी निवडून आला. त्यामुळे त्याचा पाठिंबा घ्यायचा का न घ्यायचा हे त्यांनी ठरवायचं. तुम्हाला माहीत असेल की मुस्लिम त्यावेळेसच्या राजांनी, त्यावेळेसच्या सुलतानांनी हिंदूंचे अनेक मंदिरं उद्ध्वस्त केले, अनेक मंदिरं पाडली. त्यामुळे त्यांचा पाठिंबा घ्यायचा किंवा न घ्यायचा हा त्यांचा विषय.
शाहू महाराजांच्या रक्ताचे वारस आहात, पण कोल्हापूरशी तुमचे ऋणानुबंध कमी आहेत असं वाटत नाही.
मी नेहमी कोल्हापूरला येतो, कोल्हापूरच्या जनतेला मी भेट देतो.
खरंच आहे, एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला आपण हातकणंगले लोकसभा.
हम्म. छत्रपती राजाराम महाराजांचे किंवा छत्रपती शाहू महाराज शहाजी महाराजांचे ते वारस होऊ शकत नाही.
एका बाजूला शाहू महाराज हे कोल्हापूरचे अस्मिता आहे, सांगितलं जातं. दुसऱ्या बाजूला त्यांच्यावर टीका सुद्धा केली. अशा पद्धतीची भूमिका सध्या
कोण सांगता गादीचे वारसदार आहे? कोण सांगतं गादीचे वारसदार आहे?
कोल्हापूरची अस्मिता आहे असं एका बाजूला म्हटलं जातं, दुसऱ्या बाजूला त्यांच्यावर टीका सुद्धा केली.
विचारांचे दोन मतप्रवाह आहेत.
अशा पद्धतीनं.
त्यांच्या म्हणण्याचा अर्थ असा की दोन मतप्रवाह आहेत. एक तर त्यांना थेट गादीचे वारसदार.
गादीचे वारसदार ते स्वतःहून म्हणता. जनता ठरवेल की गादीचे खरे वारसदार कोण आहे. मी खरा वारसदार म्हणून मी काही संपत्तीचा वारसदार नाही, मी शाहू महाराजांच्या विचाराचा वारसदार आहे. त्यासाठी मी इथं जनतेला आव्हान करण्यासाठी आलेलो आहे.
आता काय आहे ते संस्थानिक वारसदार. आता जे आहेत ते संस्थानिक वारसदार आहेत.
बरोबर म्हणाले आपण, बरोबर.
पहिल्यांदा स्पष्ट करा की प्रचाराला आलाय की हे जुने प्रकरण काढायला
नेहमी प्रचाराला आलोय, भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराला आलोय.
हा, म्हणजे याच्यावर तुम्हाला काही भाष्य करायचं नसेल तर नाही.
मला काही भाष्य करायचं नाही.
ठीक आहे, म्हणजे
तो आमचा अंतर्गत प्रश्न आहे, घरगुती प्रश्न आहे.
हा, बरोबर. म्हणजे हा काही राजकीय व्यासपीठावरील चर्चेचा वाद नाही, हा घरगुती वाद आहे.
नाही नाही नाही, बिलकुल नाही.
हा घरगुती वाद घरगुती पातळीवर म्हणजे काय न्यायालयात असेल, न्यायालयाच्या पातळीवर.
त्याच्या माध्यमातून तो सोडवला जाईल.
हा, म्हणजे त्याचा हा जाहीर विषय नाही आहे.
बरोबर.
पण नेतृत्व त्यांनी केलं. हे कायदा रद्द व्हावा त्याचं नेतृत्व पण त्यांनी केलं.
नाही नाही आम्हाला तोच आंदोलन, जनतेचं आंदोलन.
कोल्हापूरच्या एक सगळ्या आंदोलनात शाहू महाराजांच्या आघाडीवर आहेत.
मग लोकांनी का दोन्ही आंदोलन
हे सगळी उदाहरणं सांगितली.
एक दोन शब्द बोलू.
थोडं कमी आहे.
हे किरण शिंदे आमचे सहकारी,
नाही नाही हे पहिलं उत्तर राजू, तुम्ही पहिल्यांदा
आपण एक मिनिट, जरा एक मिनिट, एक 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 मिनिट.
नाही, काय म्हणते काय ते म्हणतात की शाहू महाराज.
शाहू महाराजांना फक्त कोल्हापूर जिल्ह्यापर्यंत सीमित करू नका. शाहू महाराज हे पूर्ण महाराष्ट्राचे नाही तर पूर्ण भारत देशाचे आराध्य दैवत.
देशाचे.
शाहू महाराजांच्या विचारांवरतीच हा महाराष्ट्र चालत. या ठिकाणी जे आलेले आहेत राजवर्धनजी कदम हे शाहू महाराजांच्या रक्ताचे वारसदार म्हणून या ठिकाणी. राहिला प्रश्न घरगुती याचा, तो कौटुंबिक आहे. त्या कौटुंबिक वादाच्या प्रश्नावरती ते त्यांच्या पद्धतीने हे करतील. आज ज्या पक्षाच्या संदर्भात त्यांनी भूमिका घेतली, त्यांचं असं मत आहे की त्या पक्षाच्या भूमिकेशी
शहाजी महाराज यांची माहिती.
शहाजी महाराज हे शाहू महाराजांचे भाचे होते, म्हणजे राजाराम महाराजांचे भाचे होते. त्यावेळेस ब्रिटिश काळामध्ये राजगादी आपल्याला मोकळी ठेवता येत नव्हती, म्हणून ताराराणी राणा राणी साहेबांनी, ज्या आईंच्या आई होत्या, सख्या आई होत्या, बडोद्याच्या मोठ्या प्रिन्सेस होत्या, त्यांनी त्याला दत्तक घेतलं.
शहाजी महाराजांना, जे आईंचे आतेभाऊ होते, त्यांनी कमिटमेंट केलं होतं, म्हणून ते तिथले कोल्हापूरला दत्तक आले. ते मूळचे देवाचे तुकोजीराव महाराज, तुकोजीराव पवार म्हणून त्यांचं नाव होतं.
सध्या कोल्हापूरचे उमेदवार असलेले
कसं काय म्हणणार मी, शहाजी महाराजही वंशज होते,
कोल्हापूरचे उमेदवार जे आहेत ते म्हणतात
शाहू महाराजांच्या त्यांच्या अं, कामाला साजेसं काम केलेलं नाही. तुम्ही थेट विचारांचे त्याचे वारसदार आहात.
बरोबर म्हणताय ते.
तुम्ही आतापर्यंत काय साजेसं काम तुम्ही आतापर्यंत काय एकूणच तुमचं काम काय आहे? साजेसं राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना साजेसं
मी त्यांचे विचार लोकांमध्ये पसरवले, जे यांनी केलं नाही ते मी केलं, मी जनतेपर्यंत गेलो,
तुम्ही यांनी शाहू महाराजांचे विचार लोकांपर्यंत नेले.
तेही जनतेच्या प्रश्नावर रस्त्यावर उतरतात, तेही जनतेमध्ये तेही जनतेला मदत.
मी कधी ऐकलं नाही.
टोल आंदोलनामध्ये ते सुद्धा होते, नाना सुद्धा होते त्यावेळेस. त्यावेळी शाहू महाराज रस्त्यावर उतरले.
नानांच्या नानांच्या शेजारी.
शेतकरी आंदोलनाच्या वेळेला सुद्धा ते आले. मराठा आरक्षणाला ते
पुरोगामी विचारांचा घेऊन पुढे जातोय, तर याबद्दल आपली भूमिका ही अगेन्स्ट आहे, तर याबद्दल आपलं मत काय नाही?
माझी भूमिका आगेच ते कसं काय ठरवलं तुम्ही?
प्रचाराला तुम्ही भाजपच्या जर असेल तर उमेदवार विरोधात आहे ना, जर प्रचाराला पण भाजप चालला, भाजप विरुद्ध महाविकास महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असं चालू, तर आपली भूमिका?
महायुतीच्याच बाजूने आलोय मी, भाजपच्याच बाजूने मी प्रचाराला आलो. आणि कोणी सांगितलं की भारतीय जनता पक्ष हा शाहू महाराजांच्या विचाराच्या विरोधात आहे?
महाराज, महायुतीचे उमेदवार म्हणतात की
शरद पवारांच्याकडे तुमचं आता शरद पवारांच्या काय मत आहे किंवा त्यानंतर जी परिस्थिती आता राजकीय यामध्ये काय वाटतं?
बरोबर. मी आता भारतीय जनता पक्षात आहोत, त्यामुळे मी त्याच्याबद्दल बोलू इच्छित नाही.
पण त्यावेळेस मी इथं निवडणूक लढवली होती ना.
मी निवडणूक लढवली होती,
एकंदरीत शरद पवारांच्या विषयी तुमचं वैयक्तिक
नो कॉमेंट्स.
भविष्यात कोल्हापुरात सक्रिय होत आहे, भविष्य काळात कोल्हापुरात.
मी आता धुळे जिल्ह्यामध्ये, धुळे शहरामध्ये सध्या राजकारणामध्ये व्यस्त आहे. मी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा, धुळे व नंदुरबार दोन जिल्ह्याची बँक आहे आमची, महाराष्ट्रामध्ये एकमेव बँक आहे की दोन जिल्ह्याची बँक आहे. त्या बँकेचा मी गेल्या साडेबावीस वर्षापासून चेअरमन आहे आणि पंचवीस वर्ष त्या बँकेचा चेअरमन राहण्याचा महाराष्ट्रामध्ये एकमेव मी असा माणूस आहे की जे पंचवीस वर्ष राहू शकतो. आणि मी अनेक निवडणुकीमध्ये आमदार म्हणून निवडून आलेलो.
शाहू महाराजांचा पंतू आणि प्रिन्सेस पद्माराजेंचा चिरंजीव. मी इथे खास करून आमच्या भारतीय जनता पक्षाचे दोघे उमेदवार मंडलिक साहेब आणि माने या दोघांच्या प्रचाराच्या निमित्ताने आणि कोल्हापूर शहरातील सर्व जनतेला आवाहन करण्यासाठी काल मी इथे येऊ आलो. विमानाला थोडा उशीर झाल्यामुळे काल मोदी साहेबांच्या सभेला उपस्थित राहता येत नाही, म्हणून आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी आपल्याला आवाहन करतो की आपण आमचे दोघी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना मतदान करण्यासाठी कोल्हापूर शहरातील जनतेला आपण माझ्या वतीने आवाहन करावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
संभाजीराजेंचा अनुभव माहीत आहे. यापूर्वी त्यांना पराभवाचे दोन अनुभव माहीत असतात. आता राजकीय बळी दिला जातोय, आशिष इंगळे असा सूर चालवला जातोय. खरोखर त्यांचा राजकीय बळी दिला गेला,
हे त्यांनी ठरवायचं, शाहू महाराजांनी ठरवायचं,
राजकीय बळी झाला असं वाटतंय का त्यांना? राजकीय
ते त्यांनी ठरवायचं. मी फक्त भारतीय जनता पक्षाच्या दोघी उमेदवारांच्या प्रचारासाठी इथं आलोय.
तुमचा घरगुती वाद पण आपले घरगुती उमेदवार ते मात्र व्यासपीठावर आव्हान या संदर्भात
मी तो वाद कधी ऐकला नाही.
माध्यमांमध्ये क्लिप व्हायरल होतात. मल्लिकांचं स्टेटमेंट आहे.
हा आमचा घरगुती वाद आहे, आम्ही सोडू.
या
शाहूंच्या विचारांना
मानेंना मतदान करा यासाठी मी इथं आलोय, एक भाजपचा पदाधिकारी म्हणून, जबाबदार पदाधिकारी म्हणून.
या या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व प्रिंट मीडिया, सर्वच.